नमस्कार, मी प्रवीण, MarathiBhidu या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकीय विद्यापीठ म्हणून समजल्या जाणाऱ्या कागल तालुक्यामध्ये एक प्रचंड मोठी राजकीय उलथापालथ झालेली आज आपल्याला पाहायला भेटत आहे. कागल नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंत्री हसन मुश्रीफ व त्यांचे कट्टर विरोधक समजले जाणारे समरजित घाटगे यांनी एकत्र येण्याचा निर्णय नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतलेला आहे. या निर्णयामुळे कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकीय क्षेत्रात मोठा भूकंप झाल्याचा आज आपल्याला पाहायला भेटत आहे. उद्या दुपारी मुश्रीफ व समरजित घाटगे हे एकत्र पत्रकार परिषद घेऊन आपल्या युतीची घोषणा करतील. गेल्या दहा वर्षामध्ये मुश्रीफ व समरजित घाटगे यांच्यामध्ये टोकाचा संघर्ष संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याने पाहिला आहे. कागल विधानसभा मतदारसंघामध्ये गावोगावी मुश्रीफ व समरजित घाटगे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये टोकाचा संघर्ष पाहायला मिळाला. समरजित घाटगे यांनी तरी मुश्रीफांचा पराभव करूनच आमदार होण्याचा होणार असा चंग त्यांनी बांधला होता. मंत्री हसन मुश्रीफ व समरजित घाटगे यांनी एकमेकांविरोधात दोन विधानसभा निवडणुका सुद्धा लढवल्या. त्यामध्ये मुश्रीफ यांनी समरजित घाटगे यांचा पराभव केला. चालू नगरपालिका कागल नगरपालिकेमध्ये निवडणुकीमध्ये मुश्रीफ व समरजित घाटगे यांच्यामध्ये लढत होईल अशी शक्यता असताना दोघांनी एकत्रित येण्याचा निर्णय घेतला. दोघांच्या समझोत्यानुसार नगराध्यक्ष हा मुश्रीफ गटाचा असणार आहे व उपनगराध्यक्ष हा समरजित घाटगे यांचा असेल. मुश्रीफ व समरजित घाटगे यांना एकत्रित आणण्यासाठी राज्याचे मोठे नेते म्हणजेच मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी महत्वाची भूमिका बजावल्याचे समजते. मुश्रीफांच्या या निर्णयामुळे त्यांना विधानसभा निवडणुकी निवडणुकीमध्ये मदत करणारे माजी आमदार sanjayghatge व माजी खासदार संजय मंडलिक काय भूमिका घेतात हे पाहणे आता महत्वाचे आहे. मुश्रीफ व समरजित घाटगे यांच्या युतीमुळे कागल कोल कागल तसेच कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात एक नवीन ट्विस्ट निर्माण झाला आहे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपण सबस्क्राईब करा आमच्या MarathiBhidu या युट्यूब चॅनेलला.